भावपूर्ण श्रद्धांजली. जगी माऊलीसारखे कोण आहे, जिथे जन्मजन्मांतरी ऋण आहे. असे ऋण हे की जया व्याज नाही, ऋणाविण त्या जीवनात साज नाही. कैलासवासी गंगा भागीरथी ठकूबाई किसन सदगीर यांचा दशक्रिया विधी मंगळवार दिनांक 11 मार्च 2025 रोजी सकाळी 8 वाजता. मृत्यू रविवार दिनांक 2 मार्च 2025. शोकाकुल निवृत्ती किसन सदगीर मुलगा, रामनाथ किसन सदगीर मुलगा, सेवानिवृत्त विस्तार अधिकारी, पंचायत समिती सिन्नर. बबन किसन सदगीर मुलगा, गंभा दगडाबाई धोंडीबा बिन्नर मुलगी, सौ धोंडाबाई नामदेव बेनके मुलगी, सौ शांताबाई शिवराम बिन्नर मुलगी, गंभा गंगूबाई पोपट बेनके मुलगी, सौ अंजनाबाई रामभाऊ बिन्नर मुलगी, गंभा सुमनबाई दगडू बेनके मुलगी, सौ रंजनाबाई लक्ष्मण गोडसरे मुलगी, सौ रेणुका ज्ञानेश्वर खाडगीर मुलगी, सौ पार्वतीबाई निवृत्ती सदगीर सून, छाया रामनाथ सदगीर सून, मीराबाई बबन सदगीर सून, सोमनाथ निवृत्ती सदगीर नातू, पांडुरंग निवृत्ती सदगीर नातू, नामदेव निवृत्ती सदगीर, पवन रामनाथ सदगीर नातू, अलका पांडुरंग बिन्नर नात, भारती रामदास बोगीर, जनाबाई शांताराम बेनके, रुपाली दत्तात्रय बिन्नर, अर्चना धोंडीराम राहते नात, रोहिणी सोमनाथ सदगीर नातसून, जिजाबाई पांडुरंग सदगीर, शांताबाई नामदेव सदगीर, कृष्णाली पवन सदगीर नातसून, किरण बबन सदगीर नातू, अरुण बबन सदगीर नातू, अविनाश सोमनाथ सदगीर पंतू, कुमारी पल्लवी, गायत्री, दीक्षा, सेजल, प्रांजल, अक्षदा, सोनाक्षी, शुभ्रा, अथर्व, स्वरा, स्वामी आराध्या, कृष्णा, हरीश आणि शिवान्या. समस्त सदगीर परिवार आणि ग्रामस्थ, डुबेरेवाडी. हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज बोगीर हिसवळकर यांचे सकाळी 8 ते 9 प्रवचन होईल. ठिकाण श्री क्षेत्र काशी विश्वेश्वर मंदिर, डुबेरेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.